हे हॅलो नमस्कार सर्वांना, मी अंजली. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग मी तुम्हाला इथं दूध पिशव्या दाखवलेल्या आहेत. तर आम्ही चितळेचं दूध घेतो दररोज आणि त्यात मी अर्धा लिटर गाईचं आणि अर्धा लिटर म्हशीचं अशा दोन प्रकारचे अर्धा अर्धा लिटर दूध घेऊन दोन्ही एकत्र मिक्स करून गरम करते. आणि त्याच्यावरची ही मलाई आहे की जी मी आठ दिवस काढून स्टोअर केलेली होती फ्रीजरला आणि आदल्या दिवशी रात्री मी ती मलाई वरती नॉर्मल टेम्परेचरवरती बाहेर काढून ठेवलेली. आणि आता ही सकाळची वेळ आहे की ज्यावेळेस मी मलाई मिक्सरमध्ये घालून व्यवस्थित असं त्याला फेटणार आहे. काही जास्त त्याला मेहनत लागत नाही, तर तुम्ही इथं बघू शकता फक्त एक दोन मिनटं ते लेतले पाच मिनटं मी ह्याला फेटलं आहे. व्यवस्थित अशी मलाई मिक्सरच्या भांड्यामध्ये वरती साईडला आलेली आहे आणि बस मी तिला दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, तेही थंड पाण्याने. आणि जरी तुमची मलाई व्यवस्थित फेटली जात नसेल तर तुम्ही त्याच्यामध्येही थंड पाणी घालू शकता. थोडंसं थंड पाण्याने व्यवस्थित असं वरच्या साईडला त्याचं मलाई येऊन बसते. जे आपण लोणी काढतो ते वरच्या साईडला आपोआप येऊन बसतं. जरी आपलं नॉर्मल टेम्परेचरवरती ठेवून पण जरी मलाई निघत नसेल व्यवस्थित, हे निघत नसेल तर तुम्ही त्यात थोडंसं थंड पाणी घालून त्याला फेटलं तरीही ती व्यवस्थित होईल. आणि जर बायचान्स कधी कधी तसंही नाही होत तरी तुमच्याकडे घरी रवी असेल, दोन मिनटं मिक्सरला फिरवून नंतर रवीनं जरी फेटलं तरी पण आपोआप वरच्या साईडला लोणी येतं. त्याचं काही जास्त म्हणजे गरज नाही आहे की त्याला जास्त हे. मलाही वाटायचं नवीन नवीन की हां मला नाही जमणार, हे कसं करायचं काय करायचं, पण आता खूप इझी वाटतंय आणि कमी वेळात होतं. तर बस मी त्या मलाईला व्यवस्थित असं दोन वेळा ते जे लोणी निघले त्याला वॉश करून घेणार आहे. कारण असं केल्याने त्याचा जो स्मेल असतो तेही की आतमध्ये आपण स्टोअर केल्यामुळं तर त्याचा काही वेगळा स्मेल येत नाही, पण जरी बाय चान्स आला तरी पण ते स्वच्छ दोन पाण्याने धुल्यामुळे हे तूप मी जवळजवळ सहा सहा महिने स्टो ठेवू शकते. त्याचा कसलाही प्रकारचा वेगळा वास वगैरे येत नाही. त्यानंतर मी बस ते वॉश करून व्यवस्थित दोन वेळा गॅसच्या वरती ठेवून टाकलं. थोडंसं मोठं भांडं वापरायचं इथे, कारण मलाई ज्यावेळेस आपण गॅसवरती ठेवतो, ज्यावेळेस मलाई ते लोणी ज्यावेळेस उखळतं त्यावेळेस ते वरती येतं खूप, तर ते सांडायला नको याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे मी थोडंसं मोठं भांडं वापरते. तर माझ्याकडे हे भांडं आहे, शक्य तुम्ही याच भांड्यामध्ये लोणी कडवते, कारण वरती यायचं काही शक्यता नसते आणि मी लोणी गॅसवरती ठेवून बाकीचेही कामं करू शकते. आता मी तेच केलेलं, सकाळची घाई होती, टिफिन चाललेला माझा साईडला, तर मी ठेवून टाकलेलं आणि फुल गॅस करून ठेवलेलं की पटकीने ते कडलं जाईल. कडवताना पण त्याची व्यवस्थित अशी काळजी घ्यायची. काळजी घ्यायची म्हणजे की ते व्यवस्थित कडलं पाहिजे, कमी पण नको कडायला आणि जास्त प्रकारे पण करपलं नाही पाहिजे. मीडियम जसं आपलं नॉर्मल तूप असतं बरोबर, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, अशा प्रकारे हे कडवायचं आहे. कारण जास्त जरी कडवलं तुम्ही तर त्याचा करपल्यागत वास येईल आणि कमी जर कडवलं तर तो जास्त दिवस टिकायची शक्यता कमी असते तुपाची, कारण त्याचा धपक असा वास मारायला लागतो. कारण बाहेरच्या तुपांचं पण तेच होतं, बाहेरनं जे आपण तूप घेतो ते जास्त दिवस आपण वापरू शकत नाही. कारण मी बाहेरचं एक किलो तूप घेऊन पाहिलेलं, खूप कमी दिवसात ते खराब झालेलं. त्यानंतर मी ठरवलं की नाही, आपल्या आपण घरीच काढायचं. मी पहिलं काढायचे, मध्ये मध्ये स्किप केलेलं, कारण आजी मला गावाकडनं तूप यायचं, माझी आजी खूप छान प्रकारे तूप काढते किंवा माझ्या घरचे सगळेजण. तर मग मी म्हटलं की नाही, आता आपणच इथं काढायला सुरुवात करावी, कारण घरी पण दूध भरपूर असतं आणि बस फक्त त्याला व्यवस्थित दररोज असं मलाई काढून ठेवायची, एवढीच आहे त्याची प्रोसेस. आणि आठ दिवसातनं एकदा हे केलं तर तुम्ही बघू शकता आठ दिवसाच्या मलाईपासून मी किती तूप काढलेलं आहे. शेवटी ज्यावेळेस तूप कडत येतं त्यावेळेस मी त्याच्यामध्ये तुळशीचे पानं स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकणार आहे चार पाच, कारण त्याच्यामुळे तुपाचा जो स्मेल येतो तो अनलिमिटेड असतो, खूप सुंदर असा स्मेल येतो त्याचा. तर बघ बघा तुम्ही बघू शकताय मी तूप गाळून घेतलं आहे. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.